आरोग्य मंत्रालय याच्यासाठी मुख्य लाभार्थी आहेत आता त्यांच्याकडे हा पैसा नाही तर जर काय आला असेल तर त्यांनी कोणाकोणाला दिलंय हे आपल्याला सांगता येणार नाही तर सत्तेत जे कुणी असतील त्यांना लढायचे त्यांनाच कदाचित याचा आर्थिक लाभ झाला असावा असं म्हणतात त्यामुळेच तर यांना एक कुठेतरी आत्मविश्वास आहे की आम्ही काही झालो तो निवडून येणार कारण यांच्याकडे पैसा असावा असं वाटतंय आता ह्याच्यामध्ये एक स्टेटमेंट तुम्ही तानाजी सावंत साहेबांचं जर ऐकलं असेल महाराष्ट्र भिकारी झाला तरी चालेल मी भिकारी होणार नाही असं त्यांनी सांगितलं होतं आणि सहा हजार कोटीचा घोटाळा तुम्ही करताय म्हणजे तुम्ही कुठेतरी सिद्ध करताय की तुम्ही तुमची आर्थिक पोळी बाजून आहात पण महाराष्ट्राला तिथं खऱ्या अर्थाने भिकारी करताय त्यामुळे ह्याला ते तर जबाबदार आहेच आणि ह्या फाईटची मुवमेंट जिथून कुठून झाली तिथं आपल्याला खोलात जाऊन कोर्टाने त्याच्याबद्दलचे आदेश द्यावेत आम्ही पत्र देऊ पण आमच्या पत्राकडे हे दुर्लक्ष करणार आहेत पण तरी सुद्धा कोर्टाच्या माध्यमातून हे टेंडर आम्ही कॅन्सल करू आणि पारदर्शक पद्धतीने हे टेंडर पुढे यावं यासाठी आपल्याला काय काय करता येईल हे थोडस बघू गेल्या वेळेस जे टेंडर स्वच्छतेचं साडेसहाशे कोटीचं काढलं ते आम्हाला कळालं मग संजय राऊत साहेबांनी तो विषय घेतला आम्ही अधिवेशनामध्ये तो मांडला आणि मग काही लोक कोर्टात गेल्यानंतर ते टेंडर कॅन्सल करण्यात आलं आता ही गोष्ट इतकी लपून छपून सुरू होती ते मग आता ते कळल्यानंतर याच्यावर कारवाई ही झालीच पाहिजे आणि टेंडर कॅन्सल झालंच पाहिजे असं आमच्या सगळ्यांचं मत तानाजी सावंत यांच्या राजीनाम्याची मागणी करताय का शंभर टक्के त्यांनी राजीनामा द्यावा तुम्ही अख्ख्या महा महाराष्ट्राला भिकारी करायला चाललेला आहात तुम्ही हॉस्पिटलला पैसे वेळेवर देत नाहीत जिथं कुठं तिथं लहान बालक वारली तिथं जे काही अपग्रेडेशन करायला पाहिजे होत ते अजून तुमच्याकडे झालेलं नाही टोटल जर आपण बघितलं कोटी लागणार होते पण हे कशामध्ये आहेत सहा सहा हजार कोटी रुपये खायला त्यामुळे तुमच्यात जर हिंमत असेल तानाजी सावंत साहेब या फाईलच्या बद्दल आपण समोरासमोर येऊ तुम्हाला पाच दिवस देतो तुमचे तुम्ही तर मंत्री आहात तुमच्याकडे अधिकारी आहेत तुमच्याकडे सगळे लोक आहेत माझा चॅलेंज तुम्हाला आहे मी हे सिद्ध करत आहे की तुम्ही साडेसहा हजार कोटीचा याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला आणि तुम्हाला जर सिद्ध करायचं असेल नाही झाला तर समोरासमोर ठिकाण तुम्ही निवडा मैदान तुम्ही ठरवा लढायला आम्ही तयार आहोत आणि तिथं मग उद्या द्या समोरासमोर मग बघूया कोण कोण खोटं